मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल जान्हवी किल्लेकर हिने प्रचंड राडा घातला नेहमीप्रमाणे आणि पॅडी दादाला खूप बोलली, अगदी ॲक्टिंग वगैरे सगळंच काही बरंच काही काढलं पॅडी दादाचं. आणि त्यानंतर ती काल आज दोन्ही दिवस सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल होते आणि खूप लोक तिला सुनावताना दिसत आहेत. अशातच आज जान्हवी किल्लेकरला अवदसा सुचली आणि तिने येऊन पॅडी दादाची माफी मागितली. म्हणजे ती आली नाही, ती रडत होती. पॅडी दादा जाऊन नंतर मध्ये सांगते की दादा सॉरी वगैरे, माझ्याकडनं हे सगळं अनावधानाने झालं वगैरे वगैरे. आता हे माफीचं हे नाटक होतं, खरंच होतं की काय हे माहिती नाही, तर्कवितर्क सध्या केले जातात. पण या सगळ्यावरती आहे ना मराठी इंडस्ट्री एकवटलेली दिसली. बऱ्याच जणांनी पॅडीदादाच्या समर्थनात पोस्ट केली. अगदी आपला सिद्धू म्हणजेच सिद्धार्थ जाधव सुद्धा आला होता. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमय खोपकर यांनी सुद्धा हा विषय उचलला आणि पॅडीदादाच्या समर्थनात एक पोस्ट केली. आता हा विषय कुठेतरी खूप पुढे चाललेला आहे, अगदी राजकीय पार्टीपर्यंत गेलेला आहे. त्यामुळे कदाचित बिग बॉसच्या मेकर्सने जाऊन आतमध्ये काही सांगितलं असेल, काय झालं असेल माहिती नाही, आता नेमकं काय माहिती नाही. परंतु जान्हवीताईंना अवदसा सुचले आणि त्यांनी आज माफी मागितली पॅडीदादाची आणि पॅडीदादाने सुद्धा मनापासून माफ केलं. आता ही जान्हवीताईची माफी खरी होती खोटी होती हे आपल्याला येत्या काही दिवसातच कळेल. पण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात जान्हवी किल्लेकर ट्रोल होत होती. अशातच पॅडीदादाची मुलगी क्रिश्मा हिने जान्हवीसाठी एक खास पोस्ट शेअर केली आणि मला ना ती खूप आवडली. अगदी पॅडीदादासारखी समंजस असे मला ही त्यांची मुलगी वाटते. पोस्ट खूप छान आहे, बघा त्या पोस्टमध्ये काय म्हणते ती. प्रिय अभिनेत्री जान्हवी किल्लेकर, जितकं स्पष्ट तू स्वतःचं नाव उच्चारत नसतील तितकं स्पष्ट आणि आदराने बाबा तुझं नाव घेतो. मुखावाटे बाहेर पडलेल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ, महत्त्व, वजन आणि टायमिंग या गोष्टीची समज आणि भान पॅडी कांबळेला आहे, हे त्याने सिद्ध केलं आहे. आणि म्हणूनच तुझ्या अपमानाला कोणतीही मर्यादा न ओलांडता अगदी संयमाने योग्य असं उत्तर दिलं. खरं तर ओव्हर ॲक्टिंग हा शब्द तुझ्या तोंडून निघणं हे हास्यास्पद आहे. हे बघ, साधी गोष्ट आहे. कंटेस्टंटच्या घरात सुरू असलेल्या गेमबद्दल तू हवं तेवढं बोलू शकतेस, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्यासाठी स्पेशालिटी म्हणजे वर्षा उसगावकर आणि पॅडी कांबळेच्या करिअरवर बोलण्याआधी तुला त्यांच्या एवढी मराठी इंडस्ट्रीत स्वतःची ओळख कमवावी लागेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या असंख्य प्रेक्षकांची मनही जिंकावी लागतील. कारण नसताना सतत आपल्यापेक्षा वयाने आणि कर्तृत्वाने मोठ्या असलेल्या लोकांविषयी अनादर करणं हा गेम नाही. मुळात समोरच्याचा अपमान करणं हा बाबांचा स्वभाव नाही. तुझ्या पातळीला न उतरून त्याने स्वतःची, गेमची आणि विशेष म्हणजे तुझी प्रतिष्ठा राखली आहे.
संतापात डोक्याचा ताबा हरवून मनाला वाटेल ते बोलणारी तू आणि निकेत आंबोळीची सावलीच आहेस. जेव्हा गेम बाहेर असलेल्या तुझ्या लेकराचा विनाकारण उल्लेख आला तेव्हा तुला पटलं नाही. आज तू गेम बाहेरच्या बाबाने लेकरासारखं वाढवलेल्या फुलवलेल्या करिअरविषयी एवढं बोललीस ते मात्र तुला पटलं. हा तुझा फेअर गेम संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय हे लक्षात ठेव. त्यांच्या संस्कारात वाढले आहे मी, त्यामुळे जर माझ्या बोलण्यामुळे तुझ्या भावना दुखावल्या असतील तर मी तुझी माफी मागते. माझा हेतू फक्त त्याची लेक म्हणून स्वतःचं मत मांडणं एवढाच आहे. काय सुंदर ना, म्हणजे पॅडी दादासारखीच त्यांची मुलगी आहे. छान, म्हणजे बघा मुलगी किती समंजस आहे. खूप छान पद्धतीने पॅडी दादाच्या मुलीने तिला सांगितलं आणि माझ्याकडून काही बोललं गेलं असेल तर माफीसुद्धा. आता बघा आज जान्हवी किल्लेकरने माफीसुद्धा मागितलेली आहे आणि नवऱ्याने सुद्धा तिच्या समर्थनात पोस्ट टाकली होती आणि नवऱ्याचा सुद्धा खरपून समाचार प्रेक्षक जनता घेताना दिसत होती. तर पॅडी दादाच्या मुलीने केलेली ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.